नमस्कार. देविका खूपच विचित्रसारखी वागत असते. देविकाचं म्हणणं असतं, काही करून मला आता हे सर्व उपवास वगैरे करायचे नाही आहे आणि त्याचसाठी तिने सत्याने दिलेली चिठ्ठी बदलत असते. ती सेम टू सेम अक्षर काढत असते. तेवढ्यात मात्र तिथे निरूपा आलेली असते. मीरा हे सर्व बघत असते आणि मीरा देविकाला हाक मारत असते, पण देविकाचं मात्र अजिबात लक्ष नसतं. देविका ती चिठ्ठी लिहिण्यात मग्न असते. तेवढ्यात मात्र तिथे निरूपा येते आणि निरूपा बोलते, काय चाललंय? तेव्हा मात्र देविका दचकते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. देविका मोठ्याने बोलते, काही नाही. तेव्हा मात्र निरूपा तिच्या हातातली ती चिठ्ठी घेते आणि म्हणते, याचा अर्थ तू सेम टू सेम चिठ्ठी लिहित होतीस तुझ्या ह्याच्यामध्ये. अगं तुला काहीच कशी लाज वाटली नाही ग? मी हे सर्व जे काही करते ते तुझ्या बापासाठी ना, तरी सुद्धा तुला काहीच कसं वाटत नाही? मला तर कमाल वाटते तुझी. देविका, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई प्लीज प्लीज समजून घ्या ना. अहो मी तरी काय करणार, माझे बाबा आजारी आहेत याचं दुःख तर मला आहेच, पण खरं सांगू का, हे उपवास तपवास मला नाही जमत आहे. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, देविका अगं स्वतःच्या बापासाठी काही करावं असं तुला वाटतच नाही का? तेव्हा देविका म्हणते, वाटतं ना आई, तुम्ही असा विचार प्लीज करू नका, मला खरंच असं वाटतं, पण आई प्लीज प्लीज तुम्हीच विचार करा, मी तर काय करू, माझ्याकडे पण दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका यापुढे असं जर का काही केलंस ना तर बघ बघ मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, तुम्हाला जे करायचंय ते करा, पण आई यापुढे मला हे जमणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही दोघीही प्लीज शांत व्हाल, काय चाललंय तुमचं आणि कशाला भांडताय उगाच, नका ना भांडू, प्लीज प्लीज शांत व्हा ना. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा. आणि खरं सांगायचं तर देविका, आत्ताच्या आत्ता तुझ्या बापाला फोन कर आणि लवकरात लवकर तुझ्या बापाला इथे बोलावून घे, कारण कितीही काही झालं तरी तुझा बाप आता माझ्या समोर आलाच पाहिजे. आणि जर का तुझा बाप माझ्या समोर आला नाही ना तर बघ मी काय करीन ते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका म्हणते, काय चाललंय आई तुमचं? येता जाता तुम्ही माझ्या बापावरतीच काय येता? अहो बाबांची तब्येत बरी नाही म्हणून तर ते आले नाहीत ना, म्हणून तर त्यांनी अंकलला पाठवलं ना इथे.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, ते काही नाही, आता तर तुझा बाप इथे आलाच पाहिजे आणि काहीही कर पण तुझ्या बापाला मात्र इथे बोलव. तेव्हा मात्र निरूपा असं बोलताच देविका खूपच घाबरते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. देविकाची तर बोबडीच वळलेली असते. तर इकडे मीरा सत्याला म्हणत असते, काय करायचं मला तर कळतच नाही, समजतच नाहीये, पण आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखं होईल, कुठेतरी पाणी मुरतं हे मात्र नक्की. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, बस आता मात्र आपल्याला या सत्यापर्यंत पोहोचावंच लागेल. देविका प्रत्येक वेळेला तिच्या वडिलांचा विषय काढला की ती घाबरते का हेच मला कळत नाही, आणि काहीही झालं तरी देविकाचे वडील कोण हे सत्य आपल्याला समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र सत्या बोलतो, हेच तर मी तुला सांगत होतो ना धूमकेतू, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नव्हतीस. धूमकेतू, अगं तुला ह्याच गोष्टीचा विसर पडला होता वाटतं. अगं ती ती देविका आहे ना, ती दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी कारस्थानी बाई आहे आणि मला तर तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मीराला बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा. तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? मीरा, तुम्हाला हे सर्व करून काय मिळतंय? माझ्या वडिलांची तब्येत बरी नाही हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका पण तू तुझ्या वडिलांना का बोलवत नाहीयेस? तू तुझ्या वडिलांना बोलव ना, जेणेकरून सगळे प्रश्न सुटतील. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका म्हणते, तुम्हाला नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही. आणि देविका तिथून तावातावात निघून जाते. तेव्हा मात्र मीराला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यावेळेला सत्या बोलतो, ते काही नाही, हिच्या मोबाईल मधला नंबर चोरायचे आणि मग मात्र सगळं काही क्लिअर करायचं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू आता बघ मिशन देविका कसं पूर्ण करतो ते मी. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला तिथे सत्या आणि मीरा आलेले असतात. तेव्हा सत्या देविकाला बोलतो, देविका मला एक गोष्ट का कळत नाही, तुझ्या वडिलांचा विषय काढला की तू का घाबरतेस? तेवढ्यात मात्र चालाखीने मीराने देविकाचा मोबाईल तिथना पळवलेला असतो. त्यावेळेला मात्र देविका सत्याला बोलते, सत्या तुझी इथं यायची हिंमतच कशी झाली? आणि तुम्हाला किती वेळा सांगितलंय माझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये तुम्ही लुडबुड करू नका, जा इथून आता. आणि खरोखर तेव्हा मात्र देविकाने सत्या आणि मीराला बेडरूममधून बाहेर काढलेलं असतं. तर इकडे देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला मीरा देविकाकडे बघून सत्याला म्हणत असते, हिला किती चिडायचं आहे ना तेवढं चिडू दे, पण आता मात्र हिचा पत्ता कट करायचाच आपण, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र सत्या लगेच देविकाचा मोबाईल चेक करत असतो, पण देविकाच्या मोबाईलमध्ये कुणाचाच नंबर सेव्ह नसतो. तेवढ्यात मात्र देविकाचा नंबरवरून एक सत्या फोन लावतो आणि तो फोन नेमका देविकाच्या आईला लागलेला असतो. तिकडून देविकाची आई बोलते, देविका बाळा, आज आठवण आली का तुला तुझ्या आईची? हे ऐकताच सत्या आणि मीरा चकित होतात. मीरा लगेच सत्याला बोलते, असं नाही का वाटत हा आवाज ऐकल्यासारखा वाटतोय? म्हणजे देविकाची आई जिवंत असून सुद्धा देविका आपल्याशी खोटं बोलली? देविकाला खोटं बोलायची गरज काय होती? ते काही नाही, हे आपल्याला सासूबाईंजवळ बोलायलाच पाहिजे. आणि खरोखर सत्या आणि मीरा लगेच निरूपाजवळ जातात आणि निरूपाला बोलतात, आता निरूपा तुला एक गोष्ट दाखवणार आहोत, ती एकदा फक्त तू ऐक आणि ती एकदा ऐकलीस ना की तुला धक्का बसेलच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कोणती गोष्ट? तेव्हा लगेच सत्या बोलतो, थांब निरूपा, दाखवतो तुला. आणि खरोखर त्यावेळेला लगेच सत्याने देविकाच्या मोबाईलवरून फोन लावलेला असतो. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, कोण आहे? देविका अगं का बोलत नाहीयेस तू माझ्याशी? अगं तुझी आई बोलतेय ना मी, तरी तू गप्प का आहेस? तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, मावशी तुम्ही देविकाच्या आई आहात? हे ऐकताच देविकाच्या आईने लगेच फोन कट केलेला असतो. ती खूपच घाबरलेली असते. काय करावं काय नाही हे तिला कळतच नसतं. त्याच वेळेला निरूपा सत्याला म्हणते, याचा अर्थ देविकाची आई जिवंत आहे, म्हणजे देविका आपल्या पूर्णपणे खोटं बोलली. देविका असं का वागली याचा जाब तर मी तिला विचारणारच. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब थांबा, अशी घाई करू नका. तुम्ही जर का अशी घाई केलीत ना तर सगळं काही हातातून निसटून जाईल. बाईसाहेब मी तुम्हाला सांगते ना, आपण यावरती नक्कीच पर्याय शोधून काढूया. मला पूर्णपणे खात्री आहे नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय आणि लवकरच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मला या मावशींना इथे आणावीच लागेल. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, खरंच मीरा तुला असं वाटतं की ह्या राजवीरच्या आजीच आहेत? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, पण याबद्दल आता माझ्या मनात वेगळी शंकेची पाल चुकचुकली आहे. मला खूप भीती वाटते आणि ती शंका माझी खरी व्हायला नको.
तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू मला कळतंय तू काय बोलतेस ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय तुमचं काय म्हणणं आहे नक्की? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, आता तुला नाही सांगणार, पण लवकरच तुझ्या समोर सगळ्या गोष्टी येतील आणि तेव्हा मात्र सगळं काही तुझ्या समोरच असेल. निरूपा, आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा आता जे काही होईल ना त्याला सामोरं जायची तयारी मात्र ठेव. तेव्हा मात्र निरूपा बोलते, खरंच तुम्ही काय बोलताय ना ते मला कळतच नाहीये, प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही सासूबाई, स्पष्टपणे बोलायची आता गरजच नाही, आता तुम्ही फक्त तयार राहा, ज्या गोष्टी समोर येणार आहेत ना त्याला सामोरं जायला. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरलेली असते. निरूपा म्हणते, प्लीज जे काही असेल ते मला नीट सांगा, कारण तुमच्या या गोष्टींपायी मला खरंच खूप भीती वाटतेय, असं वाटतंय की सगळं काही आता विचित्र होणार आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो सगळ्याच गोष्टी आता विचित्रच होणार आहेत आणि त्या अशा तशा नाही तर भयानक. निरूपा, तू कधी विचारच केला नसशील अशा गोष्टी घडणार आहेत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा, या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या पंकजचा संसार मात्र उद्ध्वस्त व्हायला नको. तेव्हा मात्र निरूपाला मीरा बोलते, हे पंकजच्या हातात आहे, आता आम्ही काहीच करू शकत नाही, पण जे काही होईल त्याला पंकजला मात्र सामोरं जावं लागेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुम्ही काय बोलताय ते मला खरंच कळत नाही, पण आता मात्र मला खूप भीती वाटायला लागली. आता ज्या गोष्टी घडतील त्या गोष्टी विचित्र घडणार एवढं मात्र नक्की, आणि आता मला कळतच नाहीये की मी काय करावं ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका तिचा मोबाईल शोधत असते. त्याच वेळेला सत्या देविकाच्या रूममध्ये येतो आणि देविकाला म्हणतो, हा घे तुझा मोबाईल, बाहेरच होता. तेव्हा लगेच देविका बोलते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मोबाईलला हात लावायची? आणि ती सत्यावरती डिरेक्टली हात उचलते. तेव्हा लगेच मीरा देविकाचा हात धरत म्हणते, देविका अगं आम्हाला एक वेळ घाबरू नकोस, पण स्वतःच्या मनाला तरी घाबर, कारण तुझ्या मनात जे काही भीती चालू आहे ना ती आता सर्वांसमोर येणार आहे. देविका, आता लवकरच सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर येणार आहेत, त्या गोष्टींसाठी तू घाबरलीच पाहिजेस. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच काही पण बोलू नकोस, माझ्या बाबतीत असं काहीतरी बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बस, देविका, तू काय वागतेस ना ते तुझं तुलाच कळत नाहीये आणि मला खरंच तुझ्या या गोष्टींचा ना खूप त्रास व्हायला लागलाय. कधीतरी सुधार देविका, कधीतरी. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविका म्हणते, मला मला सुधारायची गरजच नाही, सुधारायचं असेल ना तर तू सुधार. तेव्हा मीरा बोलते, चला हो, माझं एक काम आहे, आपण तिकडे जाऊन येऊया. आणि मीरा लगेच तिथून बाहेर पडलेली असते, पण देविका मात्र आता खूपच घाबरलेली असते. देविका म्हणते, नक्की काय चालू आहे यांच्या मनात? यांना असं काय काय कळालंय की ते मला सांगतायत की मनाला घाबर म्हणून? काही यांना गोष्टी कळाल्या तर नाही ना? हा सत्या लय तिरसट डोक्याचा आहे, काहीही विचार करेल आणि नको त्या गोष्टी माझ्या समोर आणेल. मला तर कळतच नाही की काय करावं ते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलत असते, यांचं काय चाललंय ना तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र तिथे देविका आलेली असते आणि देविका येताच निरूपाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा लगेच निरूपा स्वतःला सावरते आणि म्हणते, नाही, सत्या मीरानी मला सांगितलंय की शांत राहायचं आणि माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही, मला आता शांत राहावंच लागेल, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण आता मात्र मी गप्प राहणार नाही. तेवढ्यात मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, आई काय झालं, तुम्ही अशा माझ्याशी बोलत का नाही आहात? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही, आता मला बोलायचं नाही आहे, प्लीज जरा शांत बसशील आणि प्लीज आता या गोष्टी वाढवू नकोस, स्वतःला प्लीज शांत कर. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका बोलते, आई काय झालंय हे जर का तुम्ही मला सांगितलं तर मला कळेल ना, प्लीज आई मला सांगा नक्की काय झालंय ते. तेव्हा मात्र देविका तिच्याकडे बघतच असते, पण निरूपा मात्र तिला बोलते, काही नाही आणि प्लीज आता या गोष्टी वाढवू नकोस, शांत राहा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा हाक मारते, सासूबाई बाहेर या. तेव्हा लगेच मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा देविकाचा हात धरते आणि देविकाला घेऊन बाहेर येते. तेव्हा मात्र मीरा बोलते, देविका अगं कोण आलंय बघ तरी. आणि स्वतःच्या आईला बघून मात्र देविकाचे धाबेच दणाणतात. देविका चांगलीच घाबरलेली असते. देविका म्हणते, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, काय झालं अगं, तुझीच तर आई आहे ना, मग अशी काय वागतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका ह्या तुझ्या आई आहेत ना? खोटं वागताना तुला देविका कसं काही वाटलं नाही? माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तुला सोडणार नाही मी देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, ही माझी आई नाही. तेव्हा मात्र मीरा देविकाच्या सटासट कानाखाली मारत बोलते, गप्प बस देविका, खोटेपणा करू नकोस, किती दिवस खोटेपणा करणार आहेस? त्यावेळेला लगेच देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, आम्हाला माहिती आहे ह्याच तुझ्या आई आहेत त्या. देविका, खरं तर कालच सगळ्या गोष्टी आम्हाला कळल्या होत्या, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मात्र मला कळतच नाही की काय करावं ते समजतच नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. देविका, आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे, स्वतःच्या आईची पण ओळख दाखवत नाहीयेस. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या तुला हे नको ते करायला कुणी सांगितलं होतं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, याचा अर्थ ह्या तुझ्या आई असून सुद्धा तू आमच्याशी खोटं बोललीस? देविका, तुला लाज नाही वाटली? तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे झालं, मला हे सांगायचंच नाहीये की ही माझी आई आहे ती. हो, मी खोटं बोलली असं तुम्हाला वाटत असेल तर मी खोटं बोलली, तुमची इच्छा. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला हा विषय वाढवायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. त्यावेळेला मात्र देविकाची आई बोलते, देविका बस कर, नको गोष्टी लपवूस, कारण आपल्या हातात आता काहीच राहिलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका तिच्या आईबद्दलचं सत्य सर्वांना सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.